लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुमच्या नावाच्या एका पार्सलमध्ये ड्रग्ज मिळून आल्याची बतावणी करत मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये अटक करून तुरुंगात टाकण्याची भीती डॉक्टरसह उद्योजकाला दाखवत 31 लाखांचा ऑनलाईन गंडा घालण्यात आलाय. ईडी आणि सीबीआयच्या तोतया अधिकाऱ्यांनी रक्कम जमा करण्यास सांगून गंडा घातल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. सुबोध गोविंद परदेशी हे डॉक्टर आहेत. 17 ते 25 मे या दरम्यान फिर्यादी परदेशी यांच्यासह साक्षीदार जोगेंदर सिंह यांना घरी असताना 9411146297 आणि 7592272099 या मोबाईल क्रमांकावरून एक कॉल आला. इसमानं त्यांना सांगितलं की तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज मिळाले आहे, आधार नंबरवरील मोबाईल क्रमांक चुकीच्या कामासाठी वापरला जात आहे, असं सांगून फिर्यादी परदेशी आणि सिंह यांना स्काय पेवर व्हिडिओ कॉलवर कनेक्ट होण्यास भाग पाडले. त्यानंतर मोबाईलवरून बोलणाऱ्या इसमांनी Mumbai पोलीस, सीबीआय आणि ईडीच्या कार्यालयातून बोलत असल्याची बतावणी करत अटकेचा धाक दाखवला. तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये सहभागी आहात असं सांगून या केसमधून बाहेर पडण्यासाठी तडजोड करावी लागेल असे सांगून केसच्या तपासाच्या नावाखाली अज्ञात इसमानं वेगवेगळ्या बँक खात्यांवर फिर्यादी परदेशी यांना 23,10,677 रुपये आणि साक्षीदार जोगेंदर सिंह यांना 7,64,129 असे दोघांचे मिळून एकूण 30,74,806 रुपये वर्ग करण्यास भाग पाडले. फसवणूक झाल्याची बाब लक्षात आल्यानंतर सुबोध परदेशी यांनी सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध ऑनलाईन फसवणुकीची फिर्याद दाखल केलेली आहे. याबाबत पोलीस तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रिया शेख करत आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.